नमस्कार, आज आपण अपक्ष उमेदवार नितीन जायभाये यांच्याकडे आलेलो आहोत. ते बीड विधानसभेची निवडणूक या ठिकाणी लढवत आहेत. प्रस्थापित धनदांड्यांना त्यांनी या ठिकाणी चॅलेंज केलं आहे आणि त्यांनी असा नाराही दिला आहे, बदल हवा माणूस नवा. नितीन जायभाये यांनी प्रचारात आघाडी घेतली असून आज प्रत्यक्ष ते आपल्याला बोलणार आहेत व त्यांनी निवडणूक का लढविली या संदर्भात ते आपल्याशी चर्चा करणार आहेत. तर ऐकूयात नितीन जायभाये यांची प्रतिक्रिया. नितीनजी नमस्कार, काय सांगाल, आपण निवडणूक लढवत आहात, कसं आहे सध्याचं वातावरण आणि आपल्या काय काय अपेक्षा आहेत जनतेकडून आणि लोकांना काय?
नमस्कार. नमस्कार, मी बीड विधानसभेमध्ये OBC, SC, ST, सकल मुस्लिम व सकल बहुजन समाज यांच्या न्याय हक्कासाठी व बीड शहर, बीड मतदारसंघ याची झालेली दुरावस्था ह्या सर्व आणि इथं चाललेला गलथान कारभार, प्रस्थापितांचा मनमानी कारभार, इथली भ्रष्टाचार व्यवस्था ह्या सगळ्याच्या विरुद्ध यात सुधारणा व्हावी आणि यात भविष्यामध्ये पारदर्शकता निर्माण व्हावी व लोकांची कामे व्हावेत आणि आपल्या मतदारसंघामध्ये विकासाची गंगा आणता यावी यासाठी मी ही बीड विधानसभेची निवडणूक लढवायचं ठरवलं, निर्धार केला आणि मी बीड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फॉर्म भरून आज एक कंटेस्टंट म्हणून, स्पर्धक म्हणून तुमच्यासमोर आहे.
आज निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, मतदारांना काय सांगाल थोडक्यात?
माझा बीडच्या मतदारांना एक आवाहन आहे की प्रस्थापित जे आहेत, ज्यांनी गेल्या 40 वर्षामध्ये बीड शहर असेल, बीड मतदारसंघाच्या विकासाचा फार मोठा अनुशेष निर्माण केला आणि फक्त संपत्ती संचय करून बीडच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर आणि मोठ्या मोठ्या शहरात आणि विदेशातही संपत्ती त्यांनी निर्माण केली, उद्योग व्यवसाय निर्माण केले. इथून आपल्या सरकारी संस्थांमधून ज्या त्यांच्या ताब्यामध्ये संस्था होत्या, नगरपालिका, पंचायत समित्या ह्यासुद्धा संस्था होत्या, या सर्व संस्थांमधून त्यांनी जे पैसे कमवले, अरबो रुपयांचा भ्रष्टाचार केला, ते सर्व पैसे त्यांनी नवीन नवीन उद्योग उभा करण्यात व इस्टेट खरेदी करण्यामध्ये त्याचा उपयोग केला. वास्तविकता ही बीड जिल्ह्यातील आणि बीड मतदारसंघातील लोकांचीच, जे लोक टॅक्स पेयर आहेत, लोक सरकारला कर देतात, त्याच लोकांचा हा हक्क होता. पण त्या लोकांचा विकास न करता ह्या पैशाचा दुरुपयोग करून त्यांनी काळा पैसा ह्या मतदारसंघातून जमा केला आणि त्या काळ्या पैशातून प्रचंड प्रॉपर्टी त्यांनी निर्माण केली आणि अशा लोकांना परत निवडून देऊ नका आणि बीडमध्ये आपल्या विकासाची गंगा आणण्यासाठी सक्षम, पारदर्शक दृष्टिकोन असलेले, पारदर्शक कारभार करणारे आणि भ्रष्टाचार मुक्त व्यवस्था निर्माण होईल असं काम करणारे उमेदवार निवडून द्या. आणि मी सुद्धा या निवडणुकीमध्ये उभा असल्यामुळे तुम्ही मला प्रचंड मताधिक्याने विजयी करा व माझ्या तीन माणसांचा समूह नागरिक असं जे माझं चिन्ह आहे, 21 अनुक्रमांकावरील बटन दाबून माझ्या नागरिक चिन्हाला आपलं अमूल्य मत देऊन मला प्रचंड मताधिक्याने विजयी करून बीडमधील भ्रष्टाचार व्यवस्था नष्ट संपवून टाका आणि बीडमधील जी काही आपली जी काही जुलमी राजवट होती किंवा जी काही आपली भ्रष्टाचाराची राजवट होती ही संपवून टाका असं मी विनम्र आवाहन जनतेला करतो.
हे होते नितीन जायभाये, अपक्ष उमेदवार. निवडणुकीचा पारा चढलेला आहे. अपक्ष उमेदवारांनी प्रस्थापित आमदारांना दमछाक आणलेला आहे. कोणता अपक्ष उमेदवार कुठे कसा निवडून हे सांगता येत नाही. सध्या बीडचं वातावरण हे कुणीही मतदार बोलायला तयार नाही, परंतु येणाऱ्या 23 तारखेला मतपेटीतून ज्यावेळेस मतदान काउंट होईल त्यावेळेस खरा उमेदवार, विजयी उमेदवार कोण हे निश्चित कळेल. तोपर्यंत पाहत राहा एक्सक्लुझिव्ह न्यूज बीड.